जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज आंबट गोड तिखट चवीची कमी वेळेत झटपट होणारी टोमॅटो चटणी किंवा भाजी म्हणू शकता. टिफीनसाठी परफेक्ट रेसिपी आहे. टमाटर चटणी करण्यासाठी हे 4 टमाटर स्वच्छ धुवून घेतले, कट करून घेते. भाजीला काही नसेल तेव्हा झटपट कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे. असे सगळे टोमॅटो कट करून घेतले. हिरवी मिरची पण कट करून घेते. चटणी करण्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तेल, तेल गरम झालं, मोहरी तडतडली, कापलेला एक कांदा, 5-6 लसूण कड्या कट करून घेतल्या. लसूण कट न करता लसूण पेस्ट टाकली तरी चालेल. परतून घेते. कट केलेली 2 हिरवी मिरची हे 2 मिनिट परतून घ्यायचं. कांदा, लसूण, हिरवी मिरची परतल्यावर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, थोडं जिरे पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर आवडीनुसार टाकायची. यामध्ये 2 हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे अर्धा चमचा मिरची पावडर टाकत आहे. लहान मुलांसाठी करायची असेल तर मिरची पावडर कमी टाकायची. यामध्ये कट केलेले टोमॅटो. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चवीनुसार मीठ मिक्स करते. 1 मिनिट परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची. यावर झाकण ठेवून 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर यामध्ये थोडासा गूळ, साखर टाकली तरी चालेल. टोमॅटोचा आंबटपणा कमी करण्यासाठी गूळ किंवा साखर टाकायची. गूळ टाकल्यामुळे चवीला छान होते. मिक्स करते. यावर झाकण ठेवून 2-3 मिनिट होऊ देते. 2-3 मिनिटानंतर धुवून कापलेली कोथिंबीर टिफिनला देण्यासाठी झटपट होणारी रेसिपी आहे. 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. आंबट गोड टोमॅटो चटणी तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.